हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्लॉग मी कारमधून स्टार्ट करते, कारण की माझं सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि थोडीशी बाहेरची कामं आहेत तर ती कंप्लीट करायची आहेत. आणि ॲक्च्युली आजची बाहेरची कामं जनरली काय होतं की जेव्हा पण मला बाहेरची कामं असतात काहीही तर एवढा इंटरेस्ट नसतो, <laughs> म्हणजे कामं करायची कंप्लीट करायची म्हणून मी बाहेर जाते. पण आज थोडंसं वेगळं आहे, कारण की आपण चाललेलो आहोत थोडंसं डेकोरेशनचं सामान आणण्यासाठी. आता डेकोरेशन कशासाठी काय हे तुम्हाला लवकरच व्हिडिओमध्ये कळेल, पण आता जस्ट निघतच होते तर म्हटलं की पहिल्यांदा व्लॉग स्टार्ट करावा आणि मग निघावं. तर आज मी जाणार आहे नाईन्टी नाईन स्टोअरमध्ये. तर इथे स्वस्त गोष्टी मिळण्यासाठी नाईन्टी नाईन स्टोअर खूप फेमस आहे आणि नाईन्टी नाईन स्टोअर सारखंच म्हणजे नाईन्टी नाईन सेंट आहे ते ॲक्च्युली. तर नाईन्टी नाईन सेंट स्टोअर सारखंच सेम एक डॉलर स्टोअर सुद्धा असतं. तर ही दोन वेगवेगळी दुकानं आहेत, पण दोन्ही ठिकाणी स्वस्त सामान मिळतं. तर डेकोरेशनच्या वस्तू वगैरे या सगळ्या मी नाईन्टी नाईन सेंट स्टोअरमधनंच आणते. तर आता तिकडेच चालली आहे, माझ्या घरापासून थोडंसं ते दूर आहे, पण म्हटलं की आता वेळ आहे थोडासा तर पटकन जाऊन येते. तर मी इथे डेकोरेशन डिपार्टमेंटमध्ये आली आहे आणि लगेच येऊन पोचले. काही ट्रॅफिक लागली नाही, सिग्नल जास्त लागले नाहीत त्यामुळं. आणि आता मला शोधायचा आहे welcome होमचा बॅनर. I hope की मिळेल इथे. कधी बघितलं नाही आहे मी, but let's search for it. आतापर्यंत काही काही गोष्टी मिळाल्यात आणि अजूनही शोधते मी चांगल्या गोष्टी. मला बरेच दिवसांपासून हे घ्यायचं होतं, बर्ड फीडर. माझ्याकडे आहे ॲक्च्युली, पण त्याच्यापेक्षा हे मला चांगलं वाटतंय, तर हे एक घ्यायचं आहे. आणि छोटे पॉट्स बघते मी घरासाठी, पण कुठे दिसत नाही आहे. तर एवढं सगळं सामान मी घेतलं आहे आणि आता ते बिलिंग करतात आणि सोबत कोणी नाही आहे त्यामुळे मला video करायला टफ जात आहे. आता मी आली आहे दुसऱ्या दुकानामध्ये. हे आहे डॉलर ट्री आणि हे जवळच होतं इथे. ॲड्रेस टाकून बघितलं तर जवळ होतं, तर म्हणलं इथे चेक करूया, पण इथे सुद्धा वेलकमचा बॅनर नाही मिळत आहे. तर
आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि सकाळी मी म्हणजे सकाळ पण नाहीच म्हणता येणार, दुपारून मी तिथे बाहेर गेले होते ते डेकोरेशनचं साहित्य वगैरे आणायला आणि काही म्हणजे वस्तू मिळाल्या, काही मिळाल्या नाहीत आणि मग दोन तीन दुकानं फिरले वगैरे आणि मग घरी आले. आणि घरी आल्यावरती मला एवढ्या शिंका चालू झाल्या, सर्दी चालू झाली, डोकं दुखायला लागलं. तर मग मला काहीच सुचेना. मग मी सरळ म्हटलं आता विक्स लावते आणि मस्त एक झोप काढते. तर गेले काही दिवसांपासून माझ्या या सगळ्या गोष्टी चालूच आहे, मला कळतच नाही आहे एक्झॅक्टली काय होतंय ते. पण परत एकदा ते सगळ्या गोष्टी, आवाज पण माझा आता चेंज झाल्यासारखं तुम्हाला वाटत असेल, झोपून उठले आता.
आणि घर सगळं क्लीन करायचं होतं आणि म्हणलं की आता परत एकदा व्लॉग स्टार्ट करूया आणि दुकानातनं काय काय वस्तू आणलेल्या आहेत त्या सगळ्या तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि कदाचित तुम्हाला व्लॉगचं जे टायटल आहे, थंबनेल आहे, त्याच्यावरनं कदाचित कळलं असेल की काय स्पेशल गोष्ट असणार आहे ते. पण जसं तुमच्यासाठी सरप्राईज आहे तसं सेम सियाना शौर्यसाठी सुद्धा सरप्राईज आहे. सियानाला सुद्धा माहिती नाहीये बिलकुल काय सरप्राईज आहे ते. माहिती आहे तुला?
नाही.
Are you excited to know the surprise?
Super duper wooper looper.
तर म्हटलं की क्विकली तुमच्याबरोबर आज काय काय शॉपिंग केली तर ते शेअर करावं. ॲक्च्युली मला तो वेलकमवाला बॅनर हवा होता, पण तो तर काय मिळालाच नाही मला. दोन तीन दुकानं त्याच्याच नादात मी शोधली. सगळ्यात आधी तर मला हे छानसे असे बॉक्सेस मिळाले आणि हे बॉक्सेस कशाला हवेत ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये, येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर असे मला बरोबर पाच बॉक्सेस हवे होते, तर ते घेऊन आले मी. इथे तीनच आणलेत, बाकीच्या गराजमध्ये दोन ठेवलेत. त्यानंतर मला काही काही असे ब्लू कलरचे बलून्स पाहिजे होते, तर हे मला डेकोरेशनसाठी हवे आहेत. आणि इथे एक सरप्राईज बलून आहे, तो तुम्ही बघा हळूहळू व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर हे ना ह्या बॉक्समध्ये टाकण्यासाठी मला थोडंसं असं पेपर श्रेड्स, काय म्हणायचं याला, या पेपर श्रेड्स असतात, तर ते आणायचे होते, तर ते घेऊन आले. दोन आणले ॲक्च्युली हे पेपर श्रेड्स. त्यानंतर ना इथे बाहेर हमिंगबर्ड खूप आहेत आणि माझ्याकडे हमिंगबर्डचं ते फीडर सुद्धा आहे ॲक्च्युली, तुम्ही जर का बघितलं असेल आपल्या बॅकयार्डच्या व्लॉगमध्ये वगैरे. पण ते काय झालंय की ते थोडंसं गंजलंय आणि आता ते निघत नाहीये, कारण की ऊन वारा पाऊस सगळंच असतं बाहेर, तर त्यामुळे ते त्याचं मेटल जे आहे ते गंजलंय. तर म्हणून म्हणलं की आता नवीन आणूया आहे बर्ड फीडर. बेसिकली ह्या बर्ड फीडरमध्ये ना तुम्हाला इथे सोल्युशन घालायचं असतं आणि ते वेगळं मिळतं हमिंगबर्डचं, तर ते मी घेतलेलं आहे ॲमेझॉनवरनं. आणि मग त्यानंतर हे असं झाडाला किंवा असं फांदीला अडकवायचं. तर आता मी हे उद्या अडकवेन ॲक्च्युली त्याच्यामध्ये. आणि ऑलरेडी माझ्याकडे ते हमिंगबर्डचं जे फूड आहे ते आहे, ते आधीच मागच्या वर्षी घेतलं होतं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायला लागतं, म्हणजे ते चांगलं राहतं. आणि आता ते जे जुनं बर्ड फीडर आहे ते काढूनच टाकेन, कारण की ते गंजलंय, so it's not good to handle also. तर आता झालेली आहे डिनरची टायमिंग आणि चेतन म्हणे की तुला बरं वाटत नाहीये तर आज आपण बाहेरून फूड ऑर्डर करूया. तर म्हणून मग बाहेरून फूड ऑर्डर केलंय. सियाना शौर्यला ऑलरेडी दिलंय फूड आणि थाय फूड ऑर्डर केलेलं आहे यावेळेस चेतनी. तर मलाच विचारलं ॲक्च्युली तुला कुठलं खायचंय कुझिन, तर म्हटलं थाय जरा गरम गरम असतं आणि घशाला छान वाटतं, तर म्हणून मग थाय फूड ऑर्डर केलंय. तर चेतन पनांग करी ऑर्डर केले ना?
हा, पनांग करी ऑर्डर केली आहे आणि मुलांसाठी थाय फ्राईड राईस ऑर्डर केला आहे, एकदम माइल्ड.
हां, तर ते ॲक्च्युली ते विचारतात की स्पाइस लेवल तुम्हाला किती पाहिजे वगैरे. तर मुलांसाठी जी डिश आम्ही ऑर्डर करतो त्याची स्पाइस लेवल एकदम शून्यच ठेवतो आणि बाकी आम्हाला दोघांना आणि सुश्रुतला वगैरे स्पायसी फूड आवडतं, तर मग त्याची स्पाइस लेवल थोडीशी आपण सांगू शकतो की जास्त स्पायसी चालेल, म्हणजे पाच सात म्हणजे दहापैकी असं ते विचारतात. आणि मी घेतलेले आहेत पडथाय नूडल्स आणि त्याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे टोफू. टोफू मला खूप आवडतं, पण चेतनना एवढं आवडत नाही ना टोफू.
टोफू मला एवढं नाही आवडत.
पण मला पण आधी एवढं आवडायचं नाही, पण आता म्हणजे सवय झाली, आवडतं मला टोफू बऱ्यापैकी. तर म्हणून मग मी ते घेतलंय आणि ते चेतन त्यांचं तर करी आहे. तर आता आम्ही सगळेजण मस्त जेवण करतो. सुश्रुतला पण मी हाक मारते. सुश्रुत! तर मगाशीच आमचं जेवण झालं आणि काय सरप्राईज आहे ते मी आत्ताच नाही सांगणार तुम्हाला, तुम्ही video बघा. थोडीशी काहीतरी फन पाहिजे ना, म्हणून मग लगेच आता डिस्क्लोज करत नाहीये.
हो.
पण आम्हाला छानपैकी बलून्सचं डेकोरेशन करायचं आहे आणि ॲक्च्युली जसंही मी डेकोरेशन करत जाणार तर तुम्हाला ते सरप्राईज थोडं ना थोडं कळणारच आहे. सो इथे बलून्स घेतलेले आहेत आणि चेतनने आणलेलं आहे ते बलून पंप, कारण की यांनी काम खूप जास्त सोपं होतंय. आणि सियाना सुद्धा आहे एक्सायटेड, कारण तिने हँड पंप आणला बलूनचा, तर त्याने ती करेल.
तिने हँड पंप आणला ते.
आणि बाकी इतर लागणाऱ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि हा एक माझ्याकडे स्टँड आहे जो गणे गणेश उत्सवमध्ये वगैरे मी यूज करते, तर म्हटलं ह्यावेळेस पण हा उपयोगी पडेल आणि आपल्याला छानसं डेकोरेशन करता येईल ना.
हो.
Hey, this is how
mostly आपण इथेच करूया ना, टीव्हीच्या इथे, कारण की आपण नेहमी तिथेच करतो, म्हणजे ती जागा जरा बरी वाटते आणि एंटर केल्या केल्या लगेचच समोर दिसतं.
हा, टीव्हीच्या इथेच करूया, बरोबर. हो. हा आल्या, हा एक्झॅक्टली तेच दिसतं.
सो आता तुम्हाला हे तरी कळलंच असणार आहे की कोणीतरी आपल्याकडे येणार आहे. येणार आहे.
I think um I could just find it.
okay, तर चला पटपट आता फास्ट फॉरवर्ड करूया आणि पंप तिथेच लावा प्लगला, म्हणजे इथे आपण करूया, ह्याच्यावरती सगळं सेट करूया.
हो.
सुश्रुत पण इथेच बसलाय आणि शौर्यला पहिल्यांदा झोपून घेतलं, कारण की जर तो खाली असला असता तर तो मग काहीच करू देत नाही, त्याला बलून्स वगैरे सगळं खेळायचं असतं म्हणून. आणि आज रात्रीच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करून ठेवतोय, कारण की उद्या सकाळी लवकरात लवकर आम्हाला सगळं रेडी पाहिजे ना.
रेडी पाहिजे, येस.
मग म्हटलं की आज संध्याकाळीच, म्हणजे आज रात्री सगळं कंप्लीट करून ठेवूया, म्हणजे उद्या घाई गडबड नको. आणि उद्या सियाना शौर्यच्या स्कूल्स वगैरे सगळंच आहे, त्यामुळं उद्याचं सकाळचं रुटीन तर वेगळंच आहे. सो चलो let's start.
Sushrut, ते जरा एक्सटेन्शन इकडे कर रे.
तर आता आमचे सगळे बलून झालेले आहेत फुगून आणि आता मला वाटलं की आमच्याकडे आहे ते ह्याचं काय म्हणायचं balloon arch, हा ती बलून आर्चची जी स्ट्रीप असते ती आहे असं मला वाटत होतं घरी, पण आता सगळं शोधलं कुठेच सापडत नाहीये.
Balloon, balloon strip, balloon.
तर शेवटी मग मी आता आपलं इंडियन जुगाड केलंय, एक दोरा घेतलाय आणि दोऱ्याला सगळे बलून बांधून मग ह्या स्टँडला आम्ही बांधायचं ठरवलंय.
हो.
हा स्टँड ऍक्च्युली दिसत नाहीये पूर्ण कॅमेरामध्ये, जरा मोठा आहे त्यामुळे. पण आता एकदा का सगळं डेकोरेशन झालं की मग तुमच्याबरोबर शेअर करूच आम्ही.
आता ते ना बल ते जे दहा दहा.
किती वाजलेत आणि बापरे, खूपच वाजले, लवकर लवकर आवरायला लागेल.
I'm not gonna tie it.
तर आता वाजले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि माझं डेकोरेशन करून झालंय. तर इथे थोडंसं डेकोरेशन केलंय आणि बाकी इतर डेकोरेशन केलंय घरामध्ये आणि अजून थोडंसं वरती पण केलं, तुम्हाला दिसत असेल, पण ते मी उद्या दाखवते तुम्हाला आता सगळं डिटेलमध्ये. थोडंफार डेकोरेशन मी तुमच्याबरोबर आता शेअर केलंय, बाकी इतर जे डेकोरेशन आहे ते तुम्हाला उद्याच बघायला मिळेल. पण आत्ता मला समोर दिसतंय आणि खूप छान झालं डेकोरेशन. आणि त्याचबरोबर माझा आवाज तुम्हाला कळतच असणार, खूप खराब झाला आवाज, सर्दीने सगळं नाक वगैरे गच्च झालंय. तर आता मी पण औषध घेणार आहे आणि मस्त झोपणार. सकाळी लवकर उठायचं आहे, सिया शौर्यची स्कूल आहे आणि बाकी इतर भरपूर कामं आहेत. उद्याचा दिवस खूप जास्त फन आणि एक्सायटिंग डे असणार आहे आणि तो दिवस तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. Good morning. तर आज आहे दुसरा दिवस आणि सकाळ. माझा आवाज ऑलरेडी बसलेला आहे, थोडा वेळ असाच राहील, मग थोड्या वेळाने परत कदाचित नीट होईल, तर त्याबद्दल आधी सॉरी. आणि आज बाहेर वातावरण बघू शकता तुम्ही, मस्त धुकं आहे. ॲक्च्युली आत्ता दहा मिनिटापूर्वी तर खूप जास्त धुकं होतं, आता थोडं थोडं कमी होतं आहे, पण तरीसुद्धा थोडं धुकं आहेच आहे. तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. त्याचबरोबर पक्षी छान किलबिल करतायत, छान वाटतंय. आणि तुम्हाला एक मशीनचा आवाज येत असेल तर तो येतोय, ग्रास मोईंग करतायत कुठेतरी. तर सकाळी ना हा आवाज कॉमनली इथे ऐकायला मिळतो america मध्ये, म्हणजे आम्ही ज्या एरियात राहतो तिथे तरी येतोच येतो, कारण की कोणी ना कोणी नेबर्स, शेजारचे, कम्युनिटीतले कोणी ना कोणी ग्रास कट करतच असतात. सो जसं आपल्याकडे सकाळी पक्ष्यांचा आवाज वगैरे येतो, शंख किंवा घंटा, देवपूजा या सगळ्या गोष्टींचा जसा इंडियामध्ये आवाज येतो तसा कॉमनली america मध्ये हे ग्रास मोवर्सचा आवाज येत राहतो. फन फॅक्ट एक शेअर केली तुमच्याबरोबर, मस्त वाटते. आणि एवढी थंडी पण नाही आहे आणि मी रेडी झालेली आहे. आता आम्ही चाललो आहोत एअरपोर्टला, कारण की तुम्हाला माहीतच आहे, काल रात्री मी बोललेच की आज आपला दिवस फार जास्त एक्साइटिंग असणार आहे. मी खूप जास्त हॅपी आहे. तर माझं आवरून झालंय, मी सुश्रुतसाठी वाट बघते. तर बाकी डेकोरेशन वगैरे नीट आहे, थोडंसं निघालं डेकोरेशन रात्रीतून, बलून्स वगैरे एक दोन पडलेत, पण ठीक आहे, मी ते फिक्स करेन नंतर. कारमध्ये आहोत आणि एअरपोर्टकडे चाललो आहोत आणि आज सकाळी सकाळी सियाना शौर्यला ऑलरेडी स्कूलला सोडलेलं आहे. चेतन ऑफिसला गेलेले आहेत, तर त्यामुळे ते तुम्हाला आता इथे दिसत नसेल. मी आहे आणि सुश्रुत आहे आणि आम्ही दोघं चाललो आहोत एअरपोर्टला. तर ऑलमोस्ट आम्ही एअरपोर्टला पोहोचलोच आहोत आणि थोडंसं लांब आहे एअरपोर्ट, त्यामुळे घरातनं लवकर निघावं लागतं जेणेकरून बरोबर त्या टाईममध्ये तिथे पोहोचू. आणि फ्लाईट ऑलरेडी लँड झालेली आहे, तर म्हणून मग जराशी घाई झाली. ॲक्च्युली फ्लाईट येणार होती अजून अर्धा तासानंतर, पण फ्लाईट लवकर लँड झाली आहे. फोन वगैरे सगळं चालू आहे आणि कोण येणार आहे वगैरे तर तुम्हाला कळेलच. बाहेरचं ट्रॅफिक आज जरासं चांगलं आहे मी म्हणेन एरवीपेक्षा, कारण की एरवी एअरपोर्ट रोडला भरपूर ट्रॅफिक असते, खूप वेळ लागतो पोहोचायला. पण आज सकाळची वेळ आहे ना एकदम, तर त्यामुळे चांगली आहे ट्रॅफिक, जास्त नाही आहे. पण पाऊस आलेला आहे त्याच्यामध्ये. कुठली एअरलाईन आहे सुश्रुत?
युनायटेड.
युनायटेडची एअरलाईन आहे, पण इथे ती नाहीये. फ्रंटियर, इथे सुश्रुत कायम फ्रंटियरने यायचं ना, पण आपल्याला पुढे जायचंय आणि त्याच्यामध्ये ना कन्स्ट्रक्शन वगैरे पण चालू आहे ते सगळं. तर हो, इथेच आहे बघा युनायटेड, सेकंड थर्ड नंबरला. सो आपण बरोबर चाललोय, टर्मिनल टू ला जायचं.